तर मित्रांनो, आता आलो आहे आम्ही khajna Devi म्हणजे ansurpal इथलं देवस्थान आहे. आणि इथे रस्त्यात बघा अशी भाताच्या शेतीमध्ये म्हणजे जे आपण कुणगे म्हणतो त्याच्यामध्ये किती बगळे बसले आहेत ते बघा, किती संख्येने आहेत. आणि समोर आहे ते मंदिर आहे देवीचं, तिथले इतिहास जाणून घेऊया. तर चला मग. नमस्कार मित्रांनो, hoy maharaja vlog या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. आज वेंगुर्ला येथे असलेलं ansurpal असं एक गाव आहे आणि तिथे असलेलं खाजना देवीचं मंदिर आहे आणि चाळा आहे. त्या ठिकाणी आलो आहे आज. मी आहे आणि माझ्याबरोबर गीता आहे. आणि असलेल्या माझ्या बॅकसाईडला तुम्ही बघताय की हे खाजना देवीचं मंदिर आहे, चाळा आहे. अतिशय सुंदर असा आणि कडक चाळा असलेला अशी त्याची जागृती आहे आणि खूप ऐतिहासिक असं त्याला वारसा लागलेला असं हे देवस्थान आहे. त्याशिवाय इथली जी देवस्थान तयार झालं, ही जी टेकडी दिसते आहे त्याची रोमांचक अशी कथा आहे, ती आपण असलेल्या ग्रामस्थांकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. हा माहितीपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या hoy maharaja vlog या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद. मित्रांनो, हे khajna Devi मंदिर, बघूया आतलाही परिसर. हा बघा मित्रांनो, हा परिसर आहे संपूर्ण मंदिराचा. khajna Devi लॉक आहे, बघूया कोण भेटतात काय. आपल्या एका सबस्क्रायबरने सांगितलेलं, जर दर्शन झालं तर कृपया दाखवा, त्यासाठी खास आलो आहे. तर असा मंदिराचा सगळा परिसर आहे. हा बघा, अतिशय सुंदर मंदिर आहे khajna Devi. हा बघा मित्रांनो, संपूर्ण खाजना देवीच्या बाजूचा असलेला परिसर आहे. एक जुनी विहीर पण आहे इथे आणि अगदी उंचावर आहे आणि याची फार रोमांचक कथा आहे, ती या मानकऱ्यांकडनं आपण जाणून घेऊया. असं हे देऊळ आहे khajna Devi. खूप अतिशय सुंदर असं मंदिर आहे, त्याची रोमांचक कथा आहे. ही बॅकसाईड पण दाखवते बघा, खूप सुंदर असा परिसर आहे आणि त्या परिसरामध्ये टेकडीवर असलेलं हे खाजना देवीचं मंदिर आहे. त्याच्या पुढे म्हणजे अणसूरपालमध्ये येतं. पुढे गेल्यानंतर गाडोबा म्हणून देवस्थान आहे, तोही करायचा प्रयत्न चाललो आहे माझा, तोही करायचा प्रयत्न करतो आहे मी. तर या साईडला आला तर नक्की या.
हे बघा, हे बॅक साईड आहे. अतिशय सुंदर असं मंदिराचा परिसर आहे. या साईडला तर या नक्की या, या साईडला आला तर नक्की या. अगदी रोडच्या बाजूलाच असलेलं हे मंदिर आहे. हे बघा, बाजूला खाली जो दिसतोय तो रोड आहे आणि हा सगळा मंदिराचा परिसर आहे. इथेही देवस्थान आहे. ते बघा, सगळी पाषाणाची देवस्थान आहे सगळी. त्याच्यानंतर हा संपूर्ण असा परिसर आहे. त्यानंतर भरपूर हवा आहे या साईडला, त्याच्यामुळे आवाजात थोडंसं डिस्टर्बल होईल, थोडं ॲडजस्ट करून घ्या. हे बघा, मंदिराचा संपूर्ण परिसर आहे आणि अगदी बाजूला असलेलं आहे बघा, रस्त्याच्या अगदी नजीक असलेला आहे. संपूर्ण रस्ता आहे इथे बाजूलाच आणि हा असा हा मंदिराचा लुक आहे. ही दीपमाळ आहे. तर मित्रांनो, हा सगळा मंदिराचा परिसर आहे. हा गाभारा आहे आणि गाभाऱ्यात सुद्धा इतकी सुंदर अशी नक्षीकाम वगैरे आहे, डिझाईन्स वगैरे बनवलेले आहेत. आई खजना देवीची पाषाणीकृत मूर्ती आहे, अतिशय सुंदर असं. त्यानंतर हा गाभारा आहे, वर माठी आहे, बाजूलाही देवस्थान आहे, त्याची आपण माहिती घेऊया. नमस्कार मित्रांनो, hoy maharaja vlog या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. आज वेंगुर्ला येथे असलेले अणसुरपाल हे गाव आहे आणि तिथे असलेली khajna Devi या मंदिराला आज आपण व्हिजिट करतो आहे. त्याशिवाय असलेलं चाळा ते देवस्थानही आपण एक्सप्लोअर करतो आहे. तर गावातील मान्यवर गावकार ह्याच माझ्या विनंतीला मान देऊन इथे आलेले आहेत. तर आपण त्यांची पहिली तर ओळख करून घेऊया आणि त्यानंतर आपण जाणून घेऊया खाजना देवीचा इतिहास. तर नमस्कार.
तर मित्रांनो, हे पहिले जे बसले आहेत ते नाना राऊळ आहेत, त्याच्यानंतर कमलेश गावडे साहेब आहेत, त्याच्यानंतर राजन पालकर आहेत, हे मान्यवर आहेत. आणि आज कमलेश भाऊंकडनं आपण खाजना देवीचा इतिहास संपूर्ण जाणून घेऊया, त्याशिवाय असलेल्या चाळ्याचाही इतिहास आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
नमस्कार, मी कमलेश विलास गावडे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो पालग्रामोन्नती मंडळ पाल या. आज या ठिकाणी खाजना देवीची जी आख्यायिका सांगायची झाली तर, कारण हे एक या ठिकाणी जाणारे एक नदीचा प्रवाह होता. नदीचा प्रवाह होता आणि नदीच्या प्रवाहाला इथे एक कोळी आला होता. कोळ्याला एक कोळी आला होता. कोळ्याची होडी येतात, तो मच्छीमारी करायचा. मच्छीमारी करत असताना त्याला वेळोवेळी मच्छीमारी करताना अपयश येत होतं. अपयश येत. एक दिवस असा त्याच्या बाबतीत एक आख्यायिका घडला की त्याला जाळ्यात एक देवीचं पाषाण मिळालं. पाषाण मिळालं आणि ते पाषाण त्याने इथे ठेवलं आणि त्याने पाषाण ठेवल्यानंतर त्याला त्याच दिवशी भरपूर अशा एक माशा मिळाल्या. मासे मिळाले आणि तो मासे घेऊन आपल्या घरी गेला. असं 2-3 वेळा त्याला जास्तीत जास्त मासे मिळायला लागले. मासे मिळायला लागले त्यावेळी त्याने त्याची बायको, त्याची पत्नी विचारायची, एवढे तुम्हाला रोजच्या रोज मासे आताच कसे भेटायला लागले? एवढे दिवस तुम्ही रोज जातात, होड्या घेऊन जातात, तुम्ही परत रिकामी जाळी घेऊन येतात आणि आजच तुम्हाला एवढ्या जास्त प्रमाणात 2-3 दिवस बघते मी मासे कसे मिळतात. तरी पण तो दुसरा दिवस आला, परत तेच झालं, परत मासे मिळाले. कारण त्यावेळी त्याला त्याच्या आख्यायिका सांगितलं गेलं होतं त्याच्या मनामध्ये की इथे ते कोल्हापूरची महालक्ष्मीचं मंदिर आहे, तेवढ्यापर्यंत मला 7 दिवस दे, मी त्या दिवशी 7 दिवसपर्यंत त्या त्या उंचीपर्यंत माझे पोचायचं आहे. कारण हा पूर्ण पाण्याने भरलेला व्यापलेला हा परिसर होता. बाजूला एक क्षेत्रप्रवेश म्हणून तिथे आमचं एक देवस्थान आहे, आता आम्ही तिथे पूजन करतो. तिकडच्या टेकडीवरची माती ती रोज रात्रीची इथे येऊन ह्या नदीत पडायची. दिवसेंदिवस उंची वाढत चालली. एक दिवस रोजच्या रोज झाल्या, बायकोने आपल्या कोळ्यावाल्याशी याच्याशी भांडण केलं, रोज रोज मासे आणता तुम्ही, मला काय सांगत नाही, सांगत नाही. कोळ्याने आपलीच बायको म्हणून त्याला सांगितलं की असे असे मला एक हे मिळाले आणि त्या देवीने मला सांगितलं की तू सांगू नको, तुला मी दररोज भरपूर प्रमाणात मासे देते. पण शेवटी म्हणतात कसं, बाई माणसाची जात की सगळ्यांना सांगत जाते, त्यामुळे तसं ती 4-5 लोकांना सांगितल्यावरती आख्यायिका त्या ठिकाणी लोकांना हे झालं, पब्लिसेशन झालं. लोकांच्या मनात सगळ्यांना कळले की ह्याला ह्याला मिळाले असे, त्यामुळे ह्याला जास्त प्रमाणात मासे मिळतात. आणि त्याच दिवशी एवढा ह्या देवीचा कडक हे होता की ह्याला सांगून सुद्धा हा कोळी ऐकला नाही. तर देवीचा आमचा एक वाहन म्हणून वाघ आहे, त्या वाघाने त्या कोळ्याला त्या ठिकाणी हे केलं, कोळ्याला मारलं आणि तो कोळी जाऊन तिथे वडकोलच्या तिकडे एक गाव आहे त्या ठिकाणी त्याला नेऊन ठेवलं. तिथे वागत्र म्हणून एक देवस्थान म्हणून प्रसिद्ध झालेलं आहे आपलं. अशा निमित्ताने त्यामध्ये काय झालं की हे जी टेकडी होती ती अर्ध्यावरच थांबली गेली, कारण हे जग जाहीर झालं. जग जाहीर झाल्यानंतर लोकांना कळलं.
ओके.
त्यानंतर देवीचं इकडे सुमार 400 वर्षापूर्वी स्थापना करण्यात आली. 400 वर्ष स्थापना करण्यात आली. त्याच्यानंतर त्याला जो जोडून असणारा आमचा चाळा तो 360 खेड्याचा अधिकारी म्हणून इथे पूर्ण प्रसिद्ध आहे. आणि त्याला 360 खेड्यावर त्याला 3 वर्षांनी एकदा मान दिला जातो. आणि तो मान एवढा पहिल्या पूर्वीपासून आमच्या म्हणजे इतिहासात आहे की आम्ही आमच्या लहानपणी 400 वर्षापूर्वी त्याला जोड्याचा मनुष्य जोड नंतर काही त्याच्यानंतर राजाने राजेशाही याच्यात आपल्या भोसले सरकारने त्याला म्हशीचा रेडा त्याच्यानंतर काही आमच्या पुढे सुधारणा झाली पर्यटन. त्याच्यानंतर आम्ही बकऱ्यावर आणला आहे त्याला, कारण 4 खुराचा त्याला म्हणतात आपल्याला खूर असतात तसा, त्यामुळे 4 खुराचा आम्ही बकऱ्यावर आणला. बकऱ्यावर आणल्यानंतर हळूहळू आता आम्ही तो चालू होता. थोडे आमच्या समाज आहे दुसरा एक दांडेकर समाज आहे, त्याच्यामुळे थोडंसं तो एक राहिला आहे. आम्ही लवकरात लवकर तो चालू करण्याचा प्रयत्न करू, कारण तो त्या ह्याला 360 खेळाचा अधिकारी आहे जो चाळा, कारण ती देवीला मिळालेली एक ताकद आहे तो अधिकारी त्याचा, कारण तो अधिकारी असल्याशिवाय इथे काही होत नाही असं म्हणतात. त्याच्यामुळे त्या अधिकाऱ्याला तो 3 वर्षांनी एकदा मान दिला जातो. असा तो मान आम्ही लवकरात लवकर चालू करणार. त्यानंतर तात्पुरत्या स्वरूपात आम्ही देवीचा कौल घेऊन, कारण एक घटक नसल्यामुळे आम्ही त्याला एक कोंबा देऊन तो 3 साली ह्याची जत्रेची रीत आम्ही तात्पुरती स्वरूपात आम्ही करत आहोत.
ओके.
अशा निमित्ताने हा पूर्ण देवीची हा पूर्ण आपल्या khajna Deviचा इतिहास आहे. देवी ही आज बघायला गेलं तर इथे लाखो भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येतात. नवसाला पावणारे, कोणालाही कुठच्याही गोष्टीची व्याधी असो, आर्थिकदृष्ट्या संकट असो, कोणाला मूल बाळ होत नसेल असो, किंवा कोणाचं काही ना काहीतरी काम अडकलेलं असतो, कोळ्या बांधवासाठी 101% प्रसिद्ध अशी देवी. कारण कुठचाही नवस असो, 1 वर्षाच्या आत हा नवस प्रत्येक भाविक या ठिकाणी फेडला जातो. नवसाला साधारण मंगळसूत्र सोन्याचा असो, चांदीचा असो, तुळाभार असो, म्हणजे मूल नाही झालं तर तुळाभार या ठिकाणी केला जातो. असे वेगवेगळे नवस आम्ही त्यानिमित्त जत्रेच्या निमित्ताने या ठिकाणी लाखो भाविक फेडायला येतात. जे आम्हाला माहीत सुद्धा नसतं की हा माणूस कोल्हापूरचा माणूस येतो, गोव्यावरनं येतो की नवस पडत, केव्हा येऊन नवस बोलून जातात, नवस पूर्ण जातात. आणि ते आमच्याकडे ज्यावेळी जत्रा असते त्यावेळी आम्हाला सांगायला येतात की हा आमचा नवस आहे. त्यामुळे असिद्ध एक प्रसिद्ध असं मंदिर ज्याने आपल्या गावाची एक उंची या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर निर्माण केली आहे. अख्ख्या गावामध्ये जी प्रसिद्धी आम्हाला जे khajna Devi आणि भूमिका देवी या मंदिरापासून पूर्ण गावाची एक प्रसिद्धी या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
17 डिसेंबर त्या ठिकाणी आपल्याला khajna Devi मंदिर याची khajna Devi देवीची जत्रा आम्ही इथे असते. आणि दुसरे दिवस 18 डिसेंबरला आमची भूमिका देवीची जत्रा असते. ह्या जत्रेला लाखो भाविक या ठिकाणी येत असतात आणि प्रत्येकाचे जे काही हे असतात, वैयक्तिक हे असतात, त्यामुळे जास्तीत जास्त लोकांची गर्दी असते. रात्री 12 वाजेपर्यंत आम्हाला लोकांची एवढी गर्दी असते की आम्हाला पुढचा देवस्थानचा कार्यक्रमसुद्धा आटोपताना पण आमची नामुष्की होते की आम्हाला लोकांना थांबून सुद्धा या ठिकाणी प्रत्येकाच्या भाविकांचा थांबून आम्हाला आमचे कामची कामं करावी लागत आहेत.
म्हणजे भरपूर प्रमाणात लोक भाविक येतात.
हां, भरपूर प्रमाणात भाविक या ठिकाणी येत असतात.
अच्छा, आणि लोकांना किंवा भक्तांना, ज्या भक्तांना ह्या देवीच्या दर्शनाला यायचं आहे तर त्यांना जरा एक डायरेक्शन करा की कसं येऊ शकतात या खाजना देवीपर्यंत, तर तो पत्ता जरा आपल्या भाविकांसाठी जरा सांगा.
हो. ना. हां हां. वेंगुर्ला आपला एक शहर प्रसिद्ध आहे. वेंगुर्ला शहराकडनं स्ट्रेट आला की पॉवर हाऊस मिळतं. पॉवर हाऊसकडनं पुढे आला, सावंतवाडी रोडने पुढे आलात की अणसूर 2 किलोमीटर एक आत एक रोड आला आहे. मॅपवर टाकला, गुगलवर टाकलं तरी khajna Devi टेम्पल आपलं दिसतं आहे.
ओके.
तिकडनं आलं की एक अणसूरच्या टेम्पलला आलं की तिकडनं लेफ्ट घ्यायचा. लेफ्ट घेतलं की पूर्ण टर्न हा खाली पणसूर ब्रिजपर्यंत येतो आहे. ब्रिजपर्यंत तिकडनं ब्रिजवर आलं की आपल्याला तिथे पूर्ण हा परिसर दिसतोय, कारण तिथे त्या ठिकाणी चारही बाजूला पाणी बसले आणि मध्ये ठिकाणी एक टेकडी निर्माण झाली आणि त्या टेकडीवर जे मंदिर आहे तेच आपलं खाजना देवीचं मंदिर आहे.
आणि जे चाळ्याचं देवस्थान बोलताय ते देवीला कनेक्टेड आहे की वेगवेगळं आहे?
नाही, चाळ्याचं देवस्थान जे आहे ते आपल्या देवीचा अधिकारित पुरुष आहे एक चाळा 360 केळीचा, ज्याचे पाव हे आहे तो, पण देवीला अनुसरूनच तो देवस्थान आहे.
अच्छा, म्हणजे जॉईंट असं देवस्थान.
हो, जॉईंट हो. आणि त्या त्या ह्यालाच मान दिला जातो आणि तोच पुरुष एक एवढा कडक आहे की तो 100% ज्याने घटका घालून म्हणतात, जसं देवस्थान गावकेत म्हणतात, जी घटका घालून जेवढे मुत्तीत असते तेवढ्या मुत्तीत आपला मान तो पूर्ण करून घेत असतो, त्यामुळे तो प्रसिद्ध आहे असं.
अच्छा अच्छा. तर आता ही तर झाली संपूर्ण देवीची माहिती. आपण आता देवीच्या बाजूला असलेली देवस्थानं, त्याशिवाय चाळ्याचं देवस्थान हेही दाखवतो आहे.
हो,
तर कमलेश साहेब जरा आपण ती दाखवूया का?
चालेल.
तर आता नाना आपल्याला दाखवतील की ही जी नाना देवस्थानं जी आहेत म्हणजे ह्या देवीच्या बाजूला, ती कुठली आहेत?
उजव्या साईड. हो,
हे तिन्ही देवीचे वस आहेत.
देवीचा वस आहे. हो, आणि वाघात्र आहे
अच्छा
आणि वाघमारा म्हणून आहे, तिकडे ब्राह्मण आहे.
म्हणतात.
अच्छा.
हो, ब्राह्मण.
हा तो जो लास्टला आहे की हा इच्छा इथे हे ब्राह्मण देवस्थान.
ते ब्राह्मण आहे देवीचा. ब्राह्मण आहे.
Okay okay.
इथे फक्त आतमध्ये ना आपल्याला बघायला गेलं तर आतमध्ये जे मच्छी मांस जे खात नाही त्यांनाच प्रवेश दिला जातो.
हां.
त्यामुळे आम्ही गावकर मंडळी या गाभाऱ्याच्या बाहेर थांबतो.
अच्छा, म्हणजे
त्यामुळे ह्याचं असतं, कारण जैन ब्राह्मणाचं तिथे पाषाण आहे, त्यामुळे त्याला जे शुद्धता म्हणजे शुद्ध मांस आहे त्या तिथे पाळावं लागतं.
ते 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 हां ते.
त्यामुळे आम्ही कोणाच इथे जे गावकर मंडळी आहेत ते आतमध्ये प्रवेश करत नाही. ज्या आपल्या इकडे ठेवले हे आहेत राऊळ आहेत पुजारी, ते आतमध्ये जाऊन देवीची सेवा करतात.
अच्छा
जे काय आहे ते आम्ही, हो, आम्ही तेवढंच ठिकाणी आम्ही तेवढं पाळतो.
अच्छा, म्हणजे एवढा स्ट्रीक आहे, एवढं
अजून म्हणजे पिढ्यानपिढ्या पाळत गेलो, त्यामुळे देवस्थान हे जागृत राहील. आणि जेवढी जागरूकता पाळणार तेवढंच देवस्थान कडक राहणार.
ओके. ओके.
हा ते हे पाषाण जर बघायला गेलं तर हे 360 जो खेळाचा अधिकारी म्हणतो आम्ही चाळ, तो हा एक देवस्थान आहे.
हं.
त्याच्यावर बघा चिन्ह दिसलेलं आहे. एक सूर्य आहे, एक चंद्र आहे आणि एक रेडा आहे आणि खाली मनुष्य बघा.
हं, हं.
आणि ह्याला एक चंद्र सूर्य साक्षी ठेवून हे रेड्याचं हे बळी त्यावेळी दिला गेला होता. त्यामुळे हे पाषाण त्या स्वरूपात बनवलेलं आहे. आणि हो, ह्याला 360 खेळाचा अधिकारीच आम्ही म्हणून चाळा म्हणून प्रसिद्ध म्हणून.
अच्छा, मग ह्या चाळ्याचं नाव काय? अच्छा.
हो. आणि त्या बाजूला पाठीमागे त्याचा ब्राह्मण आहे.
अच्छा.
ब्राह्मण
आणि ती जी चार आहे ते?
हे आमचं आहे ते चवाटा पुरुष असतो.
या ना, दाखवा ना लोकांना, ते पण आवडेल ना.
हो.
चव्हाटा म्हणजे काय हे पण कळलं पाहिजे ना.
प्रत्येक देवस्थानमध्ये जेव्हा राटीमध्ये बघायला गेलं तर प्रत्येकाकडे एक चवाटा एक म्हणून हे असतं. कारण तिथे जे जे गावकेत जी पानपाकळी असते, काही गाव देवीकडे असणाऱ्या अडचणी, ते चवाट्याचा पुरुष म्हणून आपल्या ताब्यात, म्हणजे काहीतरी अडचण असेल, काहीतरी देवीला आम्ही जेव्हा पावसारी असेल, काहीतरी करायला गावात काहीतरी कुठेतरी एक अधिकारी असेल, काहीतरी असेल, त्याची रीत करायची झाली तर कोणाच्या ताब्यात द्यायचं, म्हणून एक प्रत्येक ठिकाणी एक एक चवाटा म्हणून एक हे असतं.
हं.
प्रत्येक राटीला असतं, असंच नाही की कुठं. प्रत्येक जिथे मंदिराची आखणी चौगु जिथे केली जाते तिथे एक चवाटा म्हणून तिथे एक असतं. त्यामुळे प्रत्येक देवस्थानात तुम्हाला बाहेर चवाटा दिसला, हे पण बाहेर असताना होतं, ते आम्ही जिथे जागाच्या अवबोली ते हे करून घेतलं. कारण वस्तू त्या जागा त्याला ते बाहेरच ठेवलं, कारण त्याच्यावर जेवढं ऊन पडेल तेवढी त्याची तीव्रता वाढते.
हं. अच्छा.
असं हा चाळ्याचा उद्या जेवढं ऊन जेवढा तापेल तेवढं तो तीव्र क्रोधित होऊन तेवढं काम जोरात होतं, काम करतं.
हं, हं.
त्यामुळे आम्हाला इथे जागा अभावी त्याला इथे टच केलं, कारण ह्या टेकडीला उद्या भाविकांना फिरताना, पालखीला फिरताना जागा कमी पडायची, म्हणून आम्ही देवीला विचारून ह्या ठिकाणी हे केलं.
ओके, ओके. अच्छा, ह्या चाळ्याच्या देवस्थानाला किंवा खाजना देवीला साधारणतः किती भाविक येत असतील?
माझ्या मते बघायला गेलं तर वर्षभरात तर जास्तीत जास्त जत्रेच्या वेळी नाही म्हटलं तरी आपल्याला जे 360 प्रकारची 3 साली जत्रा असते त्यावेळीच 5-6 हजार भाविक असतात. पण बघायला गेलं तर वर्षभरात 1-2 लाखच्या वर भाविक येत असतात रोज.
हां.
असं एकही असं वेळ कधी आला नाही की आमचं मंदिर बंद राहिलं असं.
ओके.
म्हणजे रात्रंदिवस लोक बाहेरनं येत असतात, कोल्हापूर, राजापूर, कुठनं कुठेही त्यांना माहीत आहे ते प्रत्येकाचं, की कारण बऱ्याच गावी हे प्रसिद्ध आहे आणि ते कोणाकोणाला मनात ते मंदिर येतं आणि ते येऊन इथे आपले जे काय मागणं आहे ते मागून जात असतात.
हं. अच्छा. आणि साधारणतः ह्या चाळ्याकडे ज्या ज्या लोकांनी नवस बोलले आहेत, असे तुमच्या माहितीनुसार असे काय अनुभव आहेत की किती लोकांना चाळ्याचा त्याचा उपयोग झाला आहे किंवा नवस त्यांचे पूर्ण झाले आहेत?
हा, एखाद्या एक असा मनुष्य होता, त्याचे कोट्यवधी रुपये अडकलेले होते आणि त्याला कोणीतरी सांगितलं की ह्या या ठिकाणी हे देवस्थान आहे, तो जाऊन त्याला भेट दे.
हं.
तो माणूस आला इथे, त्याने इथे त्याचं हे केलं आणि त्याच्यानंतर त्याचं काम झाल्यावर त्यांनी आम्हाला इथे येऊन भेटलं. त्यावेळी आम्हाला कळलं की ह्या आमचे पुजारी आहेत, त्यांनी त्याला सांगणं केलं होतं. आणि त्याच्यानंतर कळलं की आपल्या पैशाचं काम झालं आहे. काही काही लोकांना मुलं नव्हती, त्याचं मुलांचं पण काम बऱ्यापैकी झालेलं आहे त्यांनी. कारण ज्यावेळी जत्रा असते किंवा उत्सव असतो त्यावेळी ते कोण कोण नवस बोललेले असतात की जोड असतो, बकऱ्याचा जोड दिला जातो, कोंबड्यांचा जोड दिला असतो, एक कोंबडा असतो, असे वेगवेगळे जोड असतात. त्यावेळी जत्रेच्या वेळी ते जर बघायला गेलं तर भरपूर नवसाचे असे बकरे कोंबे या ठिकाणी येतात. आणि त्यामुळे आम्हाला बघतो की आम्ही एवढ्या प्रमाणात कोण कोण नवस बोलून गेलंय, सोनं असेल चांदी असेल सगळे आमच्या देवीच्या ताटापर्यंत, मंगळसूत्रापासून एक पुतळी पण असते सोन्याची, सोनं पण भरपूर प्रमाणात येतं या ठिकाणी नवसाचं.
अच्छा, म्हणजे नवसासाठी दिलं जातं. तर मित्रांनो, आपल्या सबस्क्राईब जी फॅमिली आहे, जी यूट्यूबची फॅमिली आहे, त्याच्यातले दशरथ पवार साहेब आहेत, त्यांनी ह्या देवस्थानाबद्दल मला कमेंट्स केलेली की इथलं देवस्थान करा, तर आज आलो आहे. त्यानंतर इथे असलेले ग्रामस्थ मानकरी गावकार कमलेश गावडे साहेब आहेत, नाना राऊळ साहेब आहेत, राजन पालेकर आहेत. ह्या लोकांनी अतिशय सुंदर आणि साध्या आणि सोप्या भाषेत ही संपूर्ण चाळ्याची माहिती, देवीची माहिती दिलेली आहे. ह्या साईडला तर नक्की या. त्याशिवाय कमलेश साहेबांचा नंबर देतो आहे, तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील किंवा येताना अडचण असेल किंवा देवीचा महिमा जाणून घ्यायचा असेल तर त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. त्यांचा नंबरही देतो आहे. आणि hoy maharaja vlog चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद. तर मित्रांनो, आज खाजना देवीला आलेलो आणि अचानक राजेश धुरी आणि अथर्व धुरी आपले यूट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत, यूट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत, ते आज अचानक भेट झाले. त्यांना विचारूया कसे वाटतात व्हिडिओ साहेब आमचे?
मी आपलं चॅनल नेहमी आवर्जून बघतो आणि तुमचे ब्लॉग एकदम छान बनवलेले असतात एकदम.
देवाची पूर्ण डिटेल असते.
हो, देवाचे पूर्ण डिटेल असतात, चाळ्याची पण डिटेल असते तिथल्या. त्या खूप खूप आवडतं आम्हाला ते ऐकायला.
ओके ओके, म्हणजे संपूर्ण फॅमिली बघता ना?
हो हो, संपूर्ण फॅमिली आम्ही बघतो.
ओके ओके, खूप खूप आभार, धन्यवाद.
Thank you. होय महाराजा, होय महाराजा.
होय महाराजा.
ओके.